नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांची शौर्यगाथा सांगणारा छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून औरंगजेबाची चर्चा होत आहे. औरंगजेबाने संभाजी महाराजांना दिलेल्या यातना छावामध्ये दाखवण्यात आल्या आहेत. अबू आझमी यांनी औरंगजेब क्रूर शासक नव्हता, त्याने मंदिर बांधली होती असं वक्तव्य केल्याने मोठा गदारोळ झाला. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगजेबाची कबर हटवण्यात यावी अशी मागणी होत आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यात वातावरण तापलं आहे. नागपुरात दंगल झाल्यामुळे तणावाचं वातावरण आहे. महाल परिसरात औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळल्यानंतर दोन गोटात मोठा वाद झाला. औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी होत असताना किरण माने यांनी एक पोस्ट शेअर केली आहे. त्यांच्या या पोस्टने लक्ष वेधून घेतले आहे. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल खोटा ठपका ठेवणाऱ्यांची स्मारकं व पुतळे महाराष्ट्रातून उखडून टाका अशी मागणी किरण माने यांनी केली आहे. इतकंच नव्हे तर या लोकांची नावं ज्या सभागृहांना देण्यात आली आहेत ती नावं बदलून छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देण्यात यावं असंही ते म्हणाले आहेत. छत्रपती संभाजी महाराजांना बाई बाटलीचा खोटा ठपका ठेवून ज्यांनी बदनाम केलेले आहे त्या औरंग्याच्या अवलादींची स्मारकं आणि पुतळे महाराष्ट्रातून उखडून टाका. त्यांच्या नावाने असलेले नाट्यगृह, सभागृहांची नावं बदलून त्यांना संभाजी महाराजांचं नाव द्या. जय शिवराय, जय शंभूराजे अशी पोस्ट किरण माने यांनी केली आहे. दरम्यान किरण माने यांच्या पोस्टवर नेटकरी मोठ्या प्रमाणात कमेंट्स करत आहेत. उलट औरंग्याची कबर उखडून टाकण्याच्या अगोदर या हरामखोरांची स्मारकं नष्ट करून टाकायला हवी. नाट्यगृह, उद्यानांची नावं बदलून टाकली पाहिजेत. याला ते तयार होणार नाहीत. अगदी बरोबर सर, मी तुमच्या मताशी सहमत आहे. हे बाकी खासच ते यांनी करून दाखवावे म्हणजे यांचं छत्रपती शिवाजी महाराज विषयीचे प्रेम कळेल, अशा कमेंट्स नेटकरी करत आहेत. एकदम बरोबर आहे तुमचं सर. हे देखील तितकेच गुन्हेगार आहेत जितके तो औरंगजेब होता. यांच्यात आणि त्यांच्यात काहीच फरक नाही. औरंगजेब तर परका होता, तो पहिल्यापासून राज्यांचा तिरस्कार करत होता. पण हे तर आपले असून देखील गोड बोलून राज्यांना फसवले आणि त्यांची बदनामी केली. पदोपदी त्यांचा तिरस्कार केला, बदनामी केली. त्यामुळे यांची देखील स्मारके, उद्याने, नाट्यगृह काढून टाकली पाहिजे अशा कमेंट्स या किरण माने यांच्या पोस्टवर नेटकऱ्यांनी केल्या आहेत.